सस्ते प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. तीन महिन्यापूर्वी आपण मयत संतोष देशमुख प्रकरणी राज्यात मीडिया ज्यावेळेस झोपली होती त्याच वेळेस आपण या गुन्ह्याविरोधात प्रथमच मीडियाच्या माध्यमातून श्री प्रजा गट प्रमुख प्रजा गट प्रमुख श्री प्रदीप झंझने यांची आपण मुलाखत घेतली होती आणि त्यानंतर आज सकाळीच धनंजय मुंडे यांचा आपण राजीनामा मुख्यमंत्री यांच्याकडे सुपूर्द केला आणि तो आता जस्ट मंजूर सुद्धा झालेला आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या ह्या संघर्षाला, आपल्या ह्या चळवळीला यश येत आहे, आपल्या चळवळीमध्ये प्रगती आहे. आज आपण पुन्हा याच विषयावरती प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झंझने यांच्याकडे आलेलो आहोत. नमस्कार झंझने साहेब.
नमस् नमस्कार.
आपण साधारण तीन महिन्यापूर्वी मयत संतोष देशमुख प्रकरणी याच संपर्क कार्यालयातून आपण आवाज उठवला होता आणि त्या मुलाखतीनंतर सगळा महाराष्ट्र जो आहे त्याच्यामध्ये एक जागरूकता आली, उठाव झाला आणि त्याचं फलित म्हणून आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा मंजूर सुद्धा झालेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
तीन महिन्यापूर्वी, साधारण तीन महिन्यापूर्वी ज्यावेळी आपले संतोष भैया देशमुख असतील यांचे जो दुर्दैवी यांना मारहाण करून त्यांचा जीव घेण्यात आला, ह्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता आणि तीन महिन्यापासून अस्वस्थ होता की कधी धनंजय मुंडेंचा राजीनामा मंत्रिपदाचा, त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी होते. ऍक्च्युली आज जो राजीनामा आलाय हा सुद्धा महाराष्ट्राला सन्मानजनक नाही, तो धनंजय मुंडेंसाठी सन्मानजनक आहे. परंतु एवढ्या मोठ्या कालावधीनंतर तीन महिन्यानंतर काल ज्यावेळी व्हिडिओ आणि फोटो संतोष देशमुखांना ज्या निगृणपणे मारहाण करण्यात आली त्याचे व्हिडिओ आणि फोटो पडल्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा आज आलेला आहे. परंतु हा असा राजीनामा महाराष्ट्राला नको होता. राजीनामा असा पाहिजे होता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, सगळं उपमुख्यमंत्री, मुख्य मंत्रिमंडळ असेल त्यांचा संपूर्ण, यांनी ठराव करून धनंजय मुंडेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करणं अपेक्षित होतं आणि फलटण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्याला हेच अपेक्षित होतं, ह्या पद्धतीनं अपेक्षित होतं. हा जो त्यांची सन्मानजनक जी आता राजीनाम्याची प्रक्रिया झाली ही अजिबात मान्य नाही. परंतु चला, राजीनामा झालाय तर झालाय, ठीक आहे, पण त्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे. आमदारकीचा सभागृहाने एकमुखाने ठराव करून आमदारकीचा सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि जे पुढे जे काय कारवाई आहे जलद गतीनं झाली पाहिजे, नाहीतर मग त्याच्यामध्ये अर्थ राहत नाही. काय आपण पाहतोय ठाकरे साहेबांची शिवसेना ते पण कोर्टात चालू आहे तिकडं. पवार साहेबांचे राष्ट्रवादीचं ते पण सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. जर एवढ्या मोठ्या लोकांना न्याय मिळत नसेल, तीन तीन वर्ष झाले आता, तरी शिवसेना कोणाची हा निकाल लागत नाही. आता कोणाची हे शंभऱ्या पोरांना माहिती, राष्ट्रवादी कोणाची हे शंभऱ्या पोरांना माहिती, पण ह्याच्यामध्ये निकाल लागत नाही, म्हणजे एकदम दुर्दैवी आहे. तर एवढ्या मोठ्या माणसांना जर न्याय मिळत नसेल तर संतोष देशमुखांच्या वरती जे आता हे झालेले आहे पूर्णपणे अशी निगरून हत्या झालेली आहे त्यांची, संपूर्ण महाराष्ट्र आता डोळे लावून बसलेला आहे. मीडियानं ह्याच्यामध्ये पूर्णपणे चांगलं योगदान दिलेलं आहे, जेवढं देता येईल चांगलं योगदान दिलेलं आहे. आणि मीडियामुळेच थोडंसं का होईना राज्यकर्ते ह्यांचा कारभार उघड होत असतो आणि निर्णय आपण जो निर्णय देतोय तो योग्य देतोय की नाही जनता बघत असते, मीडिया दाखवत असते. म्हणून हे लाजकाजाने आलेले हे राजीनामा आजचा आहे, हा मनाने नैतिकतेने यायला पाहिजे होता. सुरुवातीच्या तीन महिन्या ज्या दिवशी हत्या झाली त्यानंतर एक दोन आठ दिवसात नैतिकतेने हा राजीनामा यायला पाहिजे होता, त्याला नैतिकता म्हणतात. हा जो आजचा राजीनामा आलाय धनंजय मुंडेंचा तो नैतिकता शून्य आहे, तो द्यावाच लागणार आहे ह्या हिशोबाने आलेला आहे, पण द्यावाच लागणार आहे हा हिशोब नाही. आज त्यांचा राजीनामा मंत्रीपद मंत्रीपदावरून हकालपट्टी हा ही हेडलाईन पाहिजे होती आणि हा निर्णय पाहिजे होता मंत्रिमंडळाचा.
तुम्ही या राजीनामा नाट्यावरती समाधानी नाही आणि
नाही, राजीनामा झाला ह्याच्यात मी समाधानी, पण तो ज्या पद्धतीनं झाला त्याच्यावरती मी समाधानी नाही.
एक एकंदरीत नैतिकतेची पातळी जी आहे ती राजकारणाची घसरलेली दिसते.
हकालपट्टी पाहिजे होती.
आणि तुम्ही आज दुसरा एक मुद्दा उपस्थित केला की राष्ट्रवादी कुणाची किंवा शिवसेना कुणाची ह्या विषयावर सुद्धा न्यायालयाने कुठलीही अजून भूमिका घेतलेली नाही. आणि उज्ज्वल उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते भाजपचेच आहेत आणि या तपास कामी त्यांची उपयुक्तता जी आहे त्यावरती साशंकता व्यक्त केली गेली. म्हणजे एकंदरीत हे नैतिक मूल्य जी आहेत ती ऱ्हास पावत चाललेली आहेत आणि त्यावरती नेमकी याची जबाबदारी कोणाची? न्यायाधीश आज न्याय न्यायालयीन व्यवस्थेवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाहीये, राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्या नेत्यांवरती विश्वास राहिलेला नाही, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न नेमके काय आहेत याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. मग हे सगळं एवढं गंभीर असताना आज त्याची जबाबदारी कुणीही घेताना दिसत नाही. नैतिक मूल्यांचा तर निश्चितपणे ऱ्हास होतोय. पुढील जी पिढी आहे त्यांना आपण काय देतोय हा एक मोठा प्रश्न आपण अधोरेखित या या ठिकाणी केलेला आहे.
नाही, तुम्ही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. उज्ज्वल निकम साहेब हे भाजपचे आहेत, भाजपकडून त्यांनी उमेदवारी लढवली आणि आता ते वकील म्हणून नियुक्त केले गेलेले आहेत. हे असे विषय गोंधळाचे परिस्थिती कधी कधी तू तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. म्हणजे माझंही तसंच म्हणणं आहे की आज समजा मुख्यमंत्री कोणत्याही पक्षाचे असू देत, मागे झालेले असू देत, आत्ताच असू देत आणि पुढचे येणारे असू देत, आत्ताचे पण जे आहेत समजा किंवा इतर पुढे मागे कोण असतील ते, तर ह्यांनी ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो आपण त्यावेळी त्यांनी पक्ष हा विषय विसरून गेला पाहिजे.
ओके,
पक्ष हा विषय डोक्यात ठेवायचा नाही त्यांनी. आणि त्यांना तिथं कुठेही पक्षात त्यांची जर पक्षाच्या ती आचारसंहिता त्यांना ह्यांना ठरवली पाहिजे, आचारसंहिता ठरवली गेली पाहिजे.
प्रोटोकॉल महत्वाचे आहेत.
जर त्याचा भंग झाला तर ती पदावरून हकालपट्टी झाली पाहिजे, असं काहीतरी कुठंतरी झालं पाहिजे. नाहीतर ते मुख्यमंत्री, समजा मी मुख्यमंत्री मी मुख्यमंत्री म्हणून बी काम करतोय, पक्षाचं कुठं कार्यकर्त्याचं काम आलं तर पक्षाचं काम करतोय, हे नाही झालं पाहिजे. मी मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्रातील जनतेचा आहे, मी कोणत्याही एका पक्षाचा मुख्यमंत्री नसणार त्यावेळी, हे झालं पाहिजे. हे अपेक्षित आहे कायद्यानं.
तुमचा तुमचा स्पष्ट आरोप आहे की राजकीय पक्षाचं जे नेतृत्व
कोणी असू देत, मला काय हे आत्ताचे आत्ताचे जे मुख्यमंत्री त्यांच्याबद्दल मी म्हणत नाही, अगदी मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, कोणी असतील आणि कोणत्याही पक्षाचे पुढे होतील अजून कुठल्याही पक्षाचे, माझा एक कोणत्याही पक्षाविषयी अजिबात हे नाही, परंतु ही पाहिजे त्यावेळी तटस्थपणे निर्णय होतील आणि त्यावेळी कायदा खरं काम करेल, कायद्यानं काम चालेल.
लोकांचे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला प्रोटोकॉल आडवे येतात, परंतु पक्षाचं जे अस्तित्व आहे ते वाढवण्याकरता तुम्हाला तेच प्रोटोकॉल जे असतात ते तो सोयीनुसार वापरले जातात, हा तुमचा स्पष्ट आरोप आहे. म्हणजे लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकशाहीचे संवैधानिक व्यवस्था आहे, न्यायालयीन प्रक्रिया आहे, या सगळ्यांचा सोयीनुसार वापर घेण्या करून घेण्यासाठी सत्ता हे एक माध्यम जे आहे ते आप सत्ता हे जे माध्यम आहे ते प्रभावीपणे वापरण्याचं काम हे अनेकाकडून होताना दिसतंय. फक्त सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी संघर्षाच्याच भूमिकेमध्ये राहून फक्त अन्याय सहन करायचा की काय, हा आजचा खरा प्रश्न आहे. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात, आपले अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं जो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग असो किंवा सामाजिक प्रश्न आहेत त्यावरती वाचा फोडत असतात. आपल्या कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त शेड्यूल जे तुमचं बिझी असतं त्यातनं कमीत कमी आम्हाला वेळ तुम्ही देता, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.